जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी आपल्या सर्वांच मातुश्रीमध्ये स्वागत आहे श्रीवसेने मध्ये स्वागत आहे मी गेले चार दिवस मधली एक तीन तारीख सोडली महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती कुटुंब संवाद म्हणून फिरत होतो पाहायचं होतं की मी लढतोय लढतो मागे कोरोना काळामध्ये तुम्ही मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी एक संकल्पना राबवली होती महाराष्ट्र आलेल्या आणि देशावरती आलेल्या देशा दुसऱ्या संकेटात माझं कुटुंब माझ्या सोबत आहे की नाही हे मी महाराष्ट्रात फिरून पाहतो आहे काही मला खात्री वाटली की साधारणतः गेले काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळ आपण आदळली एक दुसरं टोपते पण चार दिवसात मला दिसलं की एक वेगळं आणि हुकुमशाही काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे हे आहे ते आहे महाविकास आघाडी आहे पण पर्याय कुठे म्हटलं हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो हुकुमशाही पहिले उचलून उकडून फेकून द्यायची असते आज पहिला पर्याय <ण्णाग> आणि साधारणतः आणि रोज अनुभवत आहोत मातोश्री मध्ये असते किंवा मी तिथे जाते तिथे असेल चार दिवसामध्ये सुद्धा स्थानिक पातळी अनेक जण काँग्रेस सोबत आहे राष्ट्रवादी सोबत आहे पण भारतीय जनता पक्षातले लोक शिवसेनेत देतात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर जे काही संभ्रम निर्माण केला जातोय संभ्रम निर्माण केला जातोय तो खोटा आहे मन की बात मन की बात मन की बात ही मनातल्या गोष्टी वेगळ्या असतात पण जन्ती बात आहे ती वेगळी आहे ज्यांच्या ज्या संकटामध्ये आहे दहा वर्षामध्ये जे काय तुम्ही एक भाजपाने तो आता उघडा पडलेला आहे अनेक ठिकाणी गावागाव मध्ये मोदी सरकारचा रस आढवत आहे मोदी सरकार मोदी सरकार, सरकार। योजनाच असं या सगळ्या खोट्या कारभाराला आता संपवण्यासाठी तुम्ही सर्वजण सोबत आलेला आहात सोबत आलेला आहात आणि मला खात्री आहे की आपण असं नेहमी जोरात बोलतो की संकट काळामध्ये महाराष्ट्र देशाला दिशा दाखवत आलेला आहे याही संकटामध्ये महाराष्ट्र देशाची दिशा ठरवणार आहे आणि ती दिशा म्हणजे हुकुमशाहीला काय तुम्ही सगळेजण पैठण मधून मधून आलेला आहात पंजाबपूर मधून आलेला आहात पण मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमिकेमध्ये दत्तारीला झाला नसतो रायगड मतदारसंघ फिरलो सिंधुदुर्ग मतदारसंघ फिरलोनगर या तुमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्याला भेटण्यासाठी मी येणार आहे कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी येणार आहे आल्यानंतर विस्ताराने बोलायचं नाही मी बोलतो आणि तुमच्याकडे सुद्धा तुर्त आपल्या सगळ्यांना खास धन्यवाद देतो कारण लोक गळबडत आहेत एक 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 एक, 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 एक लोक था हे शरण नितीश कुमार सुद्धा गेले जाते त्यांना जे लाचार आहेत किंवा फेकडे आहेत त्यांनी जरूर जावं पण आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये फेकडांपेक्षा मर्द दर मावळे हे कित्येक पटीने जास्त महाराष्ट्र